चार काय येतात पिसाळलेली. तुमच्या गावात कुत्रे आहेत की नाही? कुठे आहेत गावात? आपण कुठे आहे? गावाच्या बाहेर आहे व्हय? गावातच आहे. कुत्री कुठे आहे? चालीत महाराज कबीरदास महाराज जंगलाकडे भजन करत चाललेत आणि त्या ठिकाणी ती कुत्री आल्यानंतर त्या कबीर महाराजांच्या पायाचा लचका म्हणजेच मांडीचं चमडं तोडत आहेत. संत किती संत उदार, पायाचं चमडं तोडत होते. दया क्षमा शांती या वृत्तीचे असणारे बरं का. चमडं तोडत असताना तुम्हाला प्रश्न आहे, प्रामाणिक सांगा, तोडायचं राहू दे, कुत्र जरी भुकलं तरी काय करता सा? हा वा, म्हणजे प्रामाणिक आहे सा, दगड घेऊन पाठ लागता सा. ठीक आहे, कारण ते संत होते बरं का. ते कुत्र चमड तड तोडा लागले तरी शांतच उभारले. तुमच्यासारखे चार साधक मंडळी येऊन विचारतात, कबीर महाराज ते कुत्र तुमच्या पायाचं चमड तोडताय, मांडीचा लचका तोडा लागले तरी तुम्ही शांत का? त्यांनी दिलेलं उत्तर महत्वाचं आहे ते, कारण किती उदार असतात, किती संत दीनदयाळू असतात बघा, दीनवत्सल्य. किती कबीर महाराज म्हणतात, ओ कुत्ता जाने और वो चमडी जाने मेरा क्या लेना देना. म्हणजे ते कुत्र बघू दे आणि ते चमड बघू दे, माझा आणि त्या ह्या शरीराचा काही संबंध असे म्हणणारे संत हे दीनवत्सलतामध्ये बसतात बरं का.
नाही.
आणि आपण कुठं बसतोय जिथं ते ना बघा, पत्नीला जो अधिकार नाही तो अधिकार कुणाला दिलाय? भावे ओवाळती राई रखुमाईच्या. कुणाला अधिकार दिलाय? आणि तुम्ही ओवाळून गेल्यावर मग शेवटला रुक्मिणी माता येऊन ओवाळते. या बाबासने अधिकार नाही, नाहीतर इथंच आरत्या घेऊन बसली असतील. तुम्हाला अधिकार दिलाय, फायदा करून घ्या. आयुष्यभर या म्हणत, पण या सात दिवसाचं कारण सामेष्टी यज्ञ सांगितलंय शास्त्रामध्ये. या भगवंताला ओवाळा आणि आह्याचं ताट घरी जाऊन आपल्या बायका पोरांना, आपल्या नवऱ्याला, पोरांना, घरातल्यांना ओवाळा. सात्विकता घरात निर्माण झाल्याशिवाय राहणार. आणि याचा अनुभव मला पुढच्या वर्षी सांगा. हा, काकड्याला येत जावं बरं का. कशावर प्रसंग निघाला? एवढ्या जणांच्याच मनात आहे आणि एवढ्यानीच टाळ्या वाजवल्या, मागच्यानी वाजवल्या. म्हणजे तुम्ही काकड्याला येणार.